पोळीसोबत, भाकरीसोबत, पराठ्यासोबत तुम्ही खाऊ शकाल अशी मस्त चमचमीत, झणझणीत आणि मसालेदार भरल्या gilkyachi bhaji कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. डब्यासाठी म्हणा किंवा रोजच्या जेवणासाठी ही भाजी तुम्ही बनवू शकता. भरल्या gilkyachi bhaji बनवण्यासाठी आपल्याला इथे गिलके लागणार आहे. तर गिलके भाजीसाठी घेत असताना ते छान एकसारख्या आकाराची घ्या, कोवळी आणि ताजी घ्या. खूप जास्त जाड gilki घ्यायची नाही. जाड गिलक्याची वरची जी साल असते ती जास्त जाड असल्यामुळे gilkyachi bhaji तशी टेस्टी लागत नाही. तर आता व्हिडिओ दाखवते या पद्धतीने अगदी छान कोवळे आणि हिरवेगार गिलके मी इथे घेतलेले आहे. 2 गिलके घेतलेले आहे, स्वच्छ धुवून पुसून कोरडे केले. एका गिलक्याचे 3 भाग असे कट करून घेतले आणि मधोमध गिलक्याला अशी एक चीर पाडून घेतलेली आहे किंवा कट लावून घेतलेला आहे. आता या गिलक्याच्या भाजीसाठी आपल्याला स्टफिंग तयार करायचं आहे किंवा मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी भरून मस्त खरपूस भाजून घेतलेले शेंगदाणे घेतले. मंद आचेवर छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये भरपूर लसूण आणि आल्याचा तुकडा घालायचा आहे. 1 चमचा भरून लाल तिखट घातलं, 1 ते 1.5 चमचा भरून धणे पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये हळद घातली अर्धा चमचा. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा भरून कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा कांदा लसूण मसाला तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. भाजीसाठी लागणारं संपूर्ण मीठ इथे या मसाल्यातच घातलं आणि पाण्याचा वापर न करताना आपण शेंगदाण्याची सुकी चटणी ज्या पद्धतीने मिक्सरमध्ये तयार करून घेतो त्याच पद्धतीने हा मसाला मी इथे तयार करून घेतला. एक वेळा तयार केलेला हा मसाला तुम्ही अगदी महिनाभरपर्यंत स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये किंवा फ्रीजच्या बाहेरसुद्धा अगदी आरामात हा मसाला टिकतो. आता गिलक्यांमध्ये भरण्यापुरताच एवढा अंदाजाने मी मसाला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. मसाल्याला छान बाइंडिंग यावं किंवा हा मसाला छान ओलावला जावा यासाठी यामध्ये तेलाचा वापर केलेला आहे. तेल किंवा तुम्ही थोडंसं पाणी वापरलं तरी चालेल. व्यवस्थित तेल घातल्यानंतर मसाला असा छान मिक्स करायचा आहे. मसाला थोडासा ओलसर झाला. आता हा मसाला लगेचच आपल्याला या गिलक्यामध्ये भरायचा आहे. छान दाबून असा भरायचा आहे. गिलकं घेत असताना ते छान एकसारख्या आकाराचं घ्या, मस्त हिरवगार आणि कोवळं घ्या, त्यामुळे भाजी टेस्टी होते. जाडसर गिलक्याला पाणी खूप सुटतं आणि त्याची वरची साल खूप कडक असल्यामुळे भाजी तशी खायला टेस्टी लागत नाही. त्यामुळे एकसारख्या आकाराचे गिलके घ्या. आणि आता या गिलक्यांमध्ये असा हा छान मसाला आपल्याला दाबून भरून घ्यायचा आहे. सर्व गिलके या पद्धतीने मी इथे भरून घेतले. 2 गिलके वापरलेले होते, 2 गिलक्याचे 6 तुकडे मी इथे करून घेतलेले आहे. आता भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई मी इथे ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये सर्वात आधी मोहरी घातली, त्यानंतर जिरं घातलेलं आहे.
आता आपण आलं लसूण मसाल्यामध्येच फिरवून घेतलेला आहे, त्यामुळे इथे एक्स्ट्रा आपल्याला आलं लसूण पेस्ट घालण्याची गरज नाही. मात्र पाव चमचा इथे हिंग घातलेला आहे. हिंगामुळे भाजीला छान चव येते. आता यामध्ये एक छोट्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आणि एक टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. यामुळे भाजीची जी ग्रेव्ही आहे किंवा जो मसाला आहे तो मस्त असा दाटसर होतो आणि भाजी चविष्ट तयार होते. कांदा टोमॅटो न वापरता सुद्धा तुम्ही ही भाजी अगदी सहज बनवू शकता. आता यामध्ये लगेचच हे भरून घेतलेले गिलके घालायचे आहे. मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा तुमच्याकडे गिलक्यांना काय म्हणतात. गिलके म्हटलं जातं, काही ठिकाणी घोसावळे म्हटलं जातं, तर काही शिराळेसुद्धा म्हणतात. आमच्याकडे तर गिलकेच म्हटलं जातं. तुम्ही कमेंट करून मला नक्की कळवा. आता या गिलक्याच्या भाजीवर झाकण ठेवलेलं होतं. अगदी मंद आचेवर ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे आणि मध्ये मध्ये ही भाजी हलवतसुद्धा राहायची. आता इथे मी साधारण मिनिट ते 2 मिनिटं झाकण ठेवलेलं होतं. झाकण काढून घेतलं आणि भाजी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. गिलके शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. लगेचच यामध्ये पाणी घालायची घाई करायची नाही. आधी गिलके व्यवस्थित शिजवून घ्यायचे, वाफवून घ्यायचे, त्याला थोडेसे चटके लागू द्यायचे. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून घेतलं. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे पुढच्या मिनिट ते 2 मिनिटासाठी. आणि आता झाकण काढून घेतलं. तुम्ही पाहू शकता गिलके अगदी छान इथे सॉफ्ट झालेले आहेत. आणि आता गिलकं कसं शिजलेलं आहे ते सुद्धा इथे चेक करून बघू. तर गिलके शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आपण गिलके थोडे कोवळे आणि मऊच वापरलेले आहेत, त्यामुळे ते लवकर शिजतात. सकाळी तुम्ही डब्यासाठी सुद्धा ही भाजी बनवू शकता. जर तुम्हाला सकाळच्या घाईमध्ये भाजी डब्यासाठी बनवायची असेल तर हा मसाला तुम्ही रात्रीच्या वेळी बनवून ठेवा. सकाळी काय फक्त गिलके कट करायचे आहे, त्यामध्ये मसाला भरायचा आहे आणि लगेच भाजी तयार होते. गिलक्याचे जे काप आहे ते छान शिजलेले आहे. आता यामध्ये थोडासा मी मसाला घातला, अजून थोडासा मिक्सरच्या भांड्यामधला मसाला घातलेला आहे. तुम्ही मसाला इथे आपल्या आवडीप्रमाणे थोडासा कमी जास्त वापरू शकता. ही भाजी तुम्ही खूप जास्त सुकी तुम्हाला हवी असेल तर तशी सुकी बनवू शकता किंवा थोडीशी रसरशीत हवी असेल, थोडीशी रस्सेदार हवी असेल तर पाणी वाढवू शकता. मी यामध्ये साधारण पाव कप एवढं पाणी घातलेलं आहे. आणि आता भाजीला पाणी घातलेलं आहे म्हणून थोडीशी शिजवून घ्यायची आहे साधारण मिनिटभर. आणि आता तुम्ही पाहू शकता भाजी किती छान तयार झालेली आहे. मस्त घमघमाट भाजीचा सुटलेला आहे. भाजीला सुंदर असा रंग आलेला आहे. आता यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ही झटपट अशी मसालेदार भरल्या gilkyachi bhaji बनवून तयार आहे.
गिलक्याच्या भाजीच्या इतरसुद्धा रेसिपी मी तुमच्या सोबत यापूर्वी शेअर केलेल्या आहे. सर्वांची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, नक्की चेक करा. तर ही भाजी तुम्ही डब्यासाठी बनवू शकता, रोजच्या जेवणासाठी बनवू शकता, पोळी भाकरी पराठ्यासोबत भातासोबत सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.